चला तर मित्रांनो, आज बघूया आपण तुमच्या पार्टनरचं आणि तुमचं realation कसं असणार आहे. आज बघूया Tarot cards तुम्हाला काय उत्तर देत आहेत तुमच्या रिलेशनशिप बाबत. सो तुमचा जो कोणी पार्टनर असेल तर त्या पार्टनरला मनामध्ये स्मरण करा, त्यांचं नाव घ्या, पूर्ण इमेज त्यांची आठवून घ्या, पूर्ण एकरूप व्हा त्या एनर्जीशी. आणि आज बघूया तुमचं आणि त्या पार्टनरचं सध्याचं realation कसं चालू आहे, कसं वर्क होत आहे. बघूया Tarot cards आपल्याला त्याच्यामध्ये काय सांगता आहेत. पण मन एकाग्र करा, पूर्ण एनर्जी लावा तुमची. येस, हे युनिव्हर्सल रीडिंग आहे, सो सगळ्यांशीच हे एकरूप होतं असं नाही, पण जर तुम्ही मनापासून ह्या एनर्जीला क्लेम केलात तर मी डेफिनेटली सांगेन का तुम्हाला नक्कीच ह्यातनं ती एनर्जी मॅच होईल आणि मे बी तुमचं ते आन्सर तुम्हाला ॲक्युरेट मिळू शकेल. सो स्मरण करा, <clears throat> तुमचं जो कोणी पार्टनर आहे त्याचं स्मरण करा. आपल्याला पूर्ण एनर्जी बघायची आहे. बघूया काय देत आहे Tarot cards तुम्हाला आन्सर आज. ओके. सो थोडं कार्ड रिव्हर्स गेलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सध्याच्या दिवसांमध्ये तुमचं आणि तुमच्या पार्टनरच्या रिलेशनशिपमध्ये मे बी काहीतरी मतभेद होत असतील, कुठल्या कुठल्या छोट्या छोट्या गोष्टींवरनं वादविवाद होऊ शकत असतील, मे बी त्यामुळे तो रुसवा फुगवा असे काही कारणं चालू असतील. नंतरचं कार्ड बघूया आपल्याला Tarot card काय सांगतात. पण अजिबात घाबरू नका, हे छोटे छोटे रुसवे फुगवे तुम्हाला एक छोटीशी अशी पिकनिक सुद्धा घडवू शकतात. कार्ड आलेलं आहे फॅमिली कार्ड, सो अजिबात टेन्शन घेऊ नका. एन्जॉय करा ऍक्च्युली रुसवे फुगवे, मजा करा. थोडासा राग, थोडंसं आपल्याला मनवणं, थोडंसं पुन्हा हे पुन्हा, तर ह्याच छोट्या छोट्या रुसव्या फुगव्यामधनं realation खूप छान होत असतं. आणि नक्कीच Tarot cards आपल्याला सांगतात की तुम्ही लवकरच एखादी छोटीशी पिकनिक सुद्धा एन्जॉय कराल, कुठेतरी फिरायला जाऊ शकता तुम्ही, तुमची फॅमिली, आणि पुन्हा रिलेशनशिप भरून येईल, पुन्हा नात्याला एक नवा रंग येईल, पुन्हा नातं खुलून येईल. बघूया तिसरं कार्ड काय सांगतंय Tarot card आपल्याला. ओके, वाव, छान सांगितलेलं आहे. तुमचं रिलेशनशिप आणि तुमच्यामध्ये होणारे जर काही वादविवाद असेल तर घाबरू नका. रिलेशनशिप खूप सुंदर असं पोचणार आहे आणि त्या रिलेशनशिप मधले जे काही वादविवाद आहे ते सगळे निघून जाणार आहेत आणि तुम्ही एका नात्यामधला नवीन रंग पाहणार आहात की यस, हाच आपला पार्टनर आहे, हीच आपली पार्टनर आहे, का ह्यांच्यामध्ये एवढं काही छान होतं आणि आपल्याला त्याचा आतापर्यंत पत्ताच नव्हता. आणि अशा पद्धतीने नातं पुन्हा नवीन पद्धतीने खुलून येणार आहे, पुन्हा एकमेकांची आपल्याला नव्याने छान ओळख होणार आहे. तर tarot cards, thank you so much tarot cards, कारण नेहमीच Tarot cards खूप छान ॲक्युरेट आन्सर देत असतात. सो आज ज्यांनी ज्यांनी ह्या एनर्जीला क्लेम केलेलं होता, ज्यांनी ज्यांनी मनापासून स्मरण केलेलं होतं आपल्या पार्टनरचं, रिलेशनशिप बाबतीत स्मरण केलेलं होतं, तर नक्कीच ही एनर्जी क्लेम केल्यामुळे ही एनर्जी त्यांना मॅच होऊ शकते. तुमच्या आन्सरसाठी जो काही मनामध्ये प्रश्न होता की रिलेशनशिपमध्ये मतभेद वगैरे होत होते, तर मी आज सांगेन का घाबरू नका. लवकरात लवकर नात्याला एक छान नवीन रंग मिळणार आहे, नातं खुलून येणार आहे, छोटीशी पिकनिक एन्जॉय करणार आहात. सो एनर्जीला क्लेम करा. नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका का एनर्जीला आपण क्लेम करत आहोत. सो क्लेम म्हणून असं टाईप करा. सो असेच काही छान छान व्हिडिओ पुढे नक्कीच येणार आहेत. मी Tarot कार्डसाठी खूप मागणी आहे, खूप लोकांनी सांगितलेलं आहे की मॅम असे Tarot cards वरती व्हिडिओ तुम्ही आम्हाला अजून पाठवत जा, खूप छान आम्ही हे एन्जॉय करतो व्हिडिओ. तर मी नक्कीच जेवढा जेवढा मला वेळ मिळत जाईल तेवढं मी नक्कीच तुमच्यासाठी Tarot cards वरचे हे व्हिडिओ आणणार आहे. So don't worry. पण त्यासाठी तुम्हाला एक करावं लागेल आणि ते म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनलवरती प्रेम करावं लागेल. तुम्हाला एक छोटासा लाईक देणं गरजेचं आहे. छान क्लेम करा, कमेंट बॉक्समध्ये लिहा क्लेम करतोय म्हणून आपण ही एनर्जी. मी लवकरात लवकर नवीन व्हिडिओ अजून आणेन. Thank you so much. Like, share, subscribe करायला विसरू नका. Thank you, thank you, thank you so much.